त्यांचं जे काही मार्ग आहे ते सगळं मार्ग त्यांना शिकवणं हे कुणाचं काम आहे? एका आईचं, एका वडिलाचं काम आहे ते. म्हणून आपण काय केलं पाहिजे? देवानं जे प्रतिरूपात त्याच्या बनवलेला आहे पती पत्नी, त्याचा आदर करा. हालेलुया. कुणाचा आदर करायचा? जर आपण नवऱ्याला शिव्या देतोय या नवरा बायकोला शिव्या देतोय, तर देवानं जी बनवलेला प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगला आपण शिव्या देतोय. मग देवा तू काही चांगला नाही, तू काही बरोबर नाही, तू जे आम्हाला बनवलाच, काही काही म्हणतात गावाकडचे लोक म्हणतात ना, शिव्या देऊन म्हणतात हालेलुया, हे आमच्या पदरात बांधलंय म्हणून. हालेलुया. नवऱ्याला शिव्या देतात. काय म्हणतात गावाकडची भाषामध्ये, ही दलिंदर आमच्या याच्यात पाडले, आमच्या तर नशिबाला दिले, दुसरा ती आलता आंबा जोगायचा ती केला नाही, आणि ही, ही दलिंदर आमच्या गळ्यात घातले, आज आमच्या साड्याचं ती लागली, ती आंबा जोगायचा असतं तर आज मी राणीसारखे कार मध्ये फिरले असते. असे म्हणून चार शिव्या देऊ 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 रोज आपटा आपटी, तेल आपट, पीठ आपट, मीठ आपट, आंबा जोगायचे चांगलं होतं, आंबा जोगायचं चांगलं होतं, बीडचं चांगलं होतं, केचचं चांगलं होतं, असे म्हणून लोक हसतात आणि स्वतःला शिव्या देतात. आपटो आपटो सुद्धा घेतात. अजून तिकडचंच बरं होतं, मुंबईचं आलेले सोयरे, ती पुण्याला केले ती लईच फसलाव आम्ही, आता काहीच मार्ग नाही. हालेलुया. आपण आपल्या जीवनामध्ये पती पत्नीचं जी भूमिका आहे ते चांगल्या रीतीने पार पाडा. हालेलुया. पण पार पाडण्यासाठी तुमच्याकडे बायबल असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे चांगली फेलोशिप असणं गरजेचं आहे, चांगली सहभागिता असलं पाहिजे. चुकीचं शिकवणारे असते तर बघा, मग तुझा नवरा त्रास दिला का, अगं जा दुसरा कर, काय त्यालाच घेऊन बसली. आणि इकडे नवऱ्याला मग घरचीच आई म्हणते, क्या उसके पीछे पड़ा रे, छोड़ दे उसको, तेरे को जो चाहिए मैं तेरे को हीरोइन ला के देती हूँ, छोड़ उसको, लात दे अभी उसको, भगा दे यहाँ से. हालेलुया. असे पण जर चुकीचे सल्ले ऐकले, बायबल सांगतं जर पती पत्नीचं नातं देवानं जोडलंय कुठल्याच मनुष्यानं तोडायचं नाही. जर तो तोडत असल तो शैतान आहे आणि त्याच्यावर दंड येईल. जर तुमच्या दोघाला कोण तोडत असल ती माणूस मग पाय मोडून घेईल, हात मोडून घेईल. हालेलुया. जर कुठल्याही पती पत्नीला कुठल्याच माणसांना तोडायचं नाही, उलट जोडण्याचा प्रयत्न करायचा आपण. विवाह कधीच, बायबल सांगतंय मरेपर्यंत आपल्याला काय करायचं, टिकून राहायचे. मेल्यानंतर नवरा दुसरी का बायको करून घेणार. देवाचा काय नियम आहे? नवरा मेल्यानंतर बायकोनं दुसरं न- लग्न करायचं, या नव बायको मेल्यानंतर नवऱ्यानं दुसरं करायचं, हे देवाचा नियम. पण जिवंत आहे तोपर्यंत कुणी कुणासोबत गद्दारी करायचं नाही. हालेलुया. मरेपर्यंत विश्वासू राहायचं, प्रेम ठेवायचं, हित ठेवायचं, आपल्या कुटुंबाचं चांगलं कसं होईल इकडे लक्ष लावायचं, आता कुटुंबाचं वाटोळं कसं होईल, कसं वा हे वाटोळं होईल, अशा पद्धतीचे पण लोक आहेत.
लाईट बिल येऊ म्हणून पंखे चालू, टीव्ह्या चालू, वेगवेगळ्या पद्धतीचे बाया असतात. काही का तेल एवढं टाकतात, पण ह्यांना भिकाचं मागावं, तेलाचा डबा पंधरा दिवसातच संपावा म्हणून तर मी करायला हो. यांची वाट लागायला भिकेला लागावं. अशा पण सुना, अशा पण मुली असतात. हालेलुया. वाट लावणाऱ्या. जेवढं तेल टाकायचे तेवढंच टाका ना. डबा डबा पाव पाव किलो जर तेल टाकलं त्या घराचं वाटलं होईल का नाही? ही साधा हे काम कुणाचं आहे? त्या घरातल्या वधूचं, त्या नवरीचं काम आहे. नवरा म्हणजे सगळंच जबाबदारी आल्या आणि हे आपलं कुटुंब आहे, या कुटुंबाला जपा. तसं चार पैसे कसे मग बचत होईल. उद्या लग्नाचे ले-, लेकरं शिक्षण आहे, लेकरांचं लग्न आहे, त्यांच्यासाठी आपण जर तेल व्यवस्थित वापरलं तर चार पैसे महाग पडतील. हे काम कुणाचं असतं? स्त्रियांचं काम असतं. आता आणा दोन दोन डबे लागते तर तेवढे दोन डबे खाणारे काही कमी आहेत का? तिथं तेल लग्न लागतील का पुढं मग लेकरांचे? काहीच राहणार नाही आपल्या हातात. महिना अखेरला काहीच नाही. ह्याला शंभर द्या, त्याला दोनशे द्या, त्याला पाचशे द्या, होणार. हालेलुया. म्हणून आपण शिकलं पाहिजे. जर तुम्ही चांगल्या फेलोशिप मध्ये बसलं, स्तोत्र एक मध्ये दिले की जो दुसर दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या बैठकीत बसत नाही, तो धन्य. म्हणून आपण जर असल्या आयऱ्या गायऱ्या, आई बी असेल आपली, आपला भाऊ बी असेल, चुकीचं शिक्षण जर वचनाच्या विरोधात देत असेल, सोड तुझ्या नवऱ्याला, काय त्याला हिरा लागलाय का, कर दुसरा चांगला श्रीमंत. असे पण आहेत आया शिकवणाऱ्या. चांगला पैसेवाला कर, काय त्याला सोनं लागले सोडून दे, भिकार चोट गली लोकांना. हालेलुया. असे पण शिक्षण जर देत असतील तर ते वचनाच्या विरोधात आहे. म्हणून आपल्याला कुणाचा वचनाचा सल्ला घ्यायचा आहे? बायबलचा. हालेलुया. घेणार का नाही? दुर्जनाच्या मसलतीनं चालायचं नाही, तर देवाच्या वचनाचा सल्ले घ्या, देवाच्या लोकांचे सल्ले घ्या आणि आपलं पती पत्नीचं नातं मजबूत करा. हालेलुया. करणार का नाही? मग कुणाचा सल्ला ऐकायचा? देवाच्या वचनाचा, चर्चच्या लोकांचा. चर्च म्हणजे सगळे चर्च नसते, मेन ते जे वचन आहे, चांगले सेवक आहे, त्यांचा सल्ला ऐका आणि आपलं लग्न जे आहे आशीर्वादित करा, मजबूत करा, पॉवरफुल करा, पवित्र करा. कुणी तुम्हाला बोट करणी या तुम्ही तुम्हाला कुणी बोट करणी. बायको चुकीचं वागलं तर नवरा डिप्रेशन मध्ये जातो, कुणी तर दुसरा सांगतो अरे तुझ्या बायकोचा असा आहे, या बायकोचं बायकोला दुसरं कोण सांगतो अगं तुझ्या नवऱ्याचं तसं चाललंय तिथं. दोघं पण डिप्रे डिप्रेशन मध्ये जातात, टेन्शन घेतात, एकमेकाचं नाक खाली गेल्यासारखं होतात. हालेलुया. बायको चुकीचं वागलं तर नवऱ्याला वाटतं आता जगायला काहीच अर्थ नाही, मेलेला बरं. हालेलुया. काय वाटतं आपल्या चुकीच्या वागण्यामुळं आपल्या नवऱ्यावर किती परिणाम होईल, आपल्या सासू सासऱ्यावर किती परिवार, अं, किती प्रॉब्लेम होईल. हालेलुया. त्या सोसायटीमध्ये, त्या गल्लीमध्ये नाव ठेवायला जागा राहील का? सगळेच थुकतील, अरे याची बायको अशी आहे, त्याची बायको तशी आहे. नवरा वागला, अरे इसका मर्द तो ऐसा है, देखो इतना गंदा रहता है, ऐसा बाहर घूमता है उधर. म्हणजे एकमेकाला नावं ठेवलं तर तिथं चव राहत नाही. म्हणून आपले आपली इज्जत जपा.
तर लग्नाला कुणी बोट करू नये की दोघांनी बी म्हणलं पाहिजे, या लोकांना बी म्हणलं पाहिजे, घरातल्या म्हणलं पाहिजे की आमचं नातं या आमचे मुलगा या मुलगी आमचे एकदम प्युअर आहेत, चांगले आहेत असं म्हणलं पाहिजे. हालेलुया. द्या जांभाळी. हालेलुया. तर आपण काय केलं पाहिजे? त्या वचनाचा आदर करा. हालेलुया. करणार का नाही आदर? मग समजलं का? रेकॉर्डिंग पण आहे, नंतर घ्या. हं?